नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेमध्ये जे लाभार्थी पात्र आहेत, ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुल योजनेच्या पहिल्या हप्त्याचे 15,000 रुपये जमा केले जात आहेत. बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा देखील झालेले आहेत, पण अजूनपर्यंत बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये घरकुलचे पहिल्या हप्त्याचे 15,000 रुपये जमा झालेले नाहीत. तर मित्र हो, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांचा FTO number generate झालेला आहे, अशा लाभार्थ्यांच्याच खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता 15,000 रुपये वितरित केला जातो. तर मित्र हो, आपलं जर घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल तर आपला FTO number generate झालेला आहे का हे नक्की एकदा चेक करा. आणि आपला जर FTO number generate झालेला असेल तर आपल्या खात्यामध्ये देखील पैसे जमा होणार आहेत का आणि जमा झालेले असतील तर ते किती तारखेला जमा झालेले आहेत हे देखील तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, तुम्हाला जर घरकुल मंजूर झालेला असेल, तुमचं जर घरकुल यादीमध्ये नाव आलेलं असेल तर तुमचा FTO number देखील जनरेट होणं गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत अशा लाभार्थ्यांसाठी खास करून हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे कारण प्रोसिजर मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरील घर बसल्या 5 मिनिटांमध्ये ही माहिती जी आहे ती तुम्ही चेक करू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या मोबाईलची स्क्रीन देखील मी आपल्याला साईडला दाखवलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला PMAYG या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वप्रथम मित्र हो, आपल्याला आपलं घरकुल यादीमध्ये नाव आहे का हे पाहावं लागणार आहे. तुम्ही जर पाहिलेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एक रजिस्ट्रेशन नंबर देखील पाहायला मिळालेला असेल. आता रजिस्ट्रेशन नंबर नेमका कोणता असतो हे सर्वप्रथम पाहून घ्या आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जोपर्यंत तुम्हाला माहीत होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचा FTO generate number देखील माहीत होणार नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर सर्वप्रथम माहीत असणं गरजेचं आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर नेमका कशा पद्धतीने पाहायचा, तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला या वेबसाईटवरती आल्यानंतर उजव्या साईडला 3 रेषा दिसत आहेत पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्यानंतर काही मेनू आपल्यासमोर या ठिकाणी ओपन होतील. यामधील 2 नंबरचा जो ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, या आवास सॉफ्ट वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या आवास सॉफ्ट वरती क्लिक केल्यानंतर रिपोर्ट नावाचा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी खाली ओपन झालेलं पाहायला मिळेल. रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला काही मेनू पाहायला मिळतील, A B C D E F G H अशा प्रकारचा हा फोल्डर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. यातील जे एच नंबरचं फोल्डर आहे सोशल ऑडिट रिपोर्ट, यामधील पहिलं ऑप्शन आहे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेलं पाहायला मिळेल. आता या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे, तर सर्वप्रथम ऑल स्टेट या पर्यायावरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी आपलं राज्य जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली एक ऑप्शन पाहायला मिळेल, खाली एक बॉक्स आपल्याला पाहायला मिळेल. या बॉक्सवरती टच करून आपला जिल्हा जो आहे तो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत आपल्यासमोर खाली एक बॉक्स ओपन झालेला दिसेल, या बॉक्सवरती टच करा, त्यातून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला खाली एक बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्सवरती टच करा, तुमच्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. त्यातून तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला या यादीमधून या ठिकाणाहून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली एक बॉक्स दिलेला आहे, परत त्या बॉक्सवरती आपल्याला टच करायचं आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला सर्वप्रथम वर्ष जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे 2024-25. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर परत आपल्यासमोर एक नवीन बॉक्स या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. या बॉक्सवरती परत टच करा आणि या ठिकाणाहून आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे या कॅप्चाचं उत्तर जे आहे ते आपल्याला the answer is type captcha या बॉक्समध्ये आपल्याला या कॅप्चाचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता आपल्याला खाली जी आहे ती लिस्ट देखील दाखवलेली आहे. ही लिस्ट सर्वप्रथम आपल्याला डाउनलोड करायची आहे. त्यासाठी डाउनलोड PDF हा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. पहा, डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये ही यादी जी आहे ती सर्वप्रथम डाउनलोड करायची आहे. अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये ही यादी डाउनलोड होणार आहे. आता या ठिकाणी यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला पाहायचं आहे. तुमचं नाव ज्या ठिकाणी आहे त्या नावाच्या समोर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर पाहायला मिळतोय. जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो MH यापासून सुरू होणारा हा रजिस्ट्रेशन नंबर आहे. तो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे किंवा या ठिकाणाहून तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. आता हे झालं मित्र हो आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने पाहायचं. आता रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला मिळालेला आहे. आता आपल्याला आपला FTO number generate झालेला आहे का हे पाहायचं आहे. आता FTO number generate झालेला आहे का हे कसं पाहायचं, तर त्यासाठी परत आपल्याला मित्र हो या वेबसाईटवरती या ठिकाणी यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर परत आपल्याला तीन रेषांवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तीन रेषांवरती क्लिक केल्यानंतर काही मेनू आपल्यासमोर या ठिकाणी ओपन झालेले दिसतील. यामध्ये आपल्याला एक ऑप्शन दिसते पहा, स्टेक होल्डर. मी आपल्याला बाण करून देखील दाखवलेला आहे. स्टेक होल्डर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिलं ऑप्शन या ठिकाणी ओपन झालेलं पाहायला मिळेल, MAYG beneficiary या ऑप्शनवरती, पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला टच करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज जे आहे ते आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता एंटर रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे. यामध्ये दोन बॉक्स दिलेले आहेत. आर ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुढे जो बॉक्स दिलेला आहे त्या बॉक्समध्ये हा खाली जो दिलेला कॅप्चा आहे तो कॅप्चा न चुकता व्यवस्थित टाकून सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. हे पेज ओपन होण्यासाठी कधी कधी वेळ देखील लागू शकतो. आता या ठिकाणी पाहू शकता नवीन पेज आपल्यासमोर ओपन झालेला आहे. जेव्हा तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर कॅप्चा टाकून सबमिट या पर्यायावरती क्लिक करता त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पेज ओपन होणार आहे. आता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरी डिटेल्स दाखवले जातील. आता सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती मी ब्लर केलेली आहे. त्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव वगैरे तुम्हाला पाहायला मिळेल. आता हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता खाली आपल्याला दिलेला आहे FTO details. आता FTO details आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. त्यामध्ये लिहिलेलं आहे installment 1, त्यानंतर फायनान्शियल इयर 2024-25. त्यानंतर हे थोडंसं या ठिकाणी डाव्या साईडला स्क्रोल करा. या ठिकाणी अमाऊंट दिलेली आहे 15,000 रुपये, म्हणजे पहिला हप्ता. त्यानंतर पुढे मित्र हो दिलेला आहे पहा FTO number. आता हा जो FTO number आहे हा आपला जनरेट होणं गरजेचं आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांचा हा FTO number अजूनपर्यंत जनरेट झालेला नाही. FTO number जर जनरेट झालेला नसेल तर आपल्या खात्यामध्ये पैसे अजूनपर्यंत जमा होणार नाहीत. आता FTO number ज्यांचा जनरेट झालेला आहे पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जर पैसे जमा झालेले नसतील तर ते पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, म्हणजे 15,000 रुपये पहिला हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, हे देखील आपण चेक करायचं आहे. कसं चेक करायचं आहे हे देखील पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. आता हा झाला आपला FTO number generate झालेला आहे. आता FTO number आपण पाहिलेला आहे. त्यानंतर पेमेंट अकाउंट नंबर म्हणजे आपल्या अकाउंटचे शेवटचे 4 डिजिट देखील या ठिकाणी दाखवले जातील. त्यानंतर पाहू शकता पेमेंट मोड जे आहे ते DBT आहे, म्हणजे DBT अंतर्गत आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पेमेंट डेट म्हणजे 22 फेब्रुवारी 2025 या लाभार्थ्यांची या ठिकाणी पेमेंट डेट दाखवत आहे. म्हणजे या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 22 फेब्रुवारी 2025 रोजी 15,000 रुपयाचा पहिला हप्ता जो आहे तो ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आता याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे का नाही हे देखील आपण चेक करणार आहोत. तुम्ही देखील अशाच पद्धतीने चेक करायचं आहे तुमच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे का. आणि जर तुमचा FTO number generate असून सुद्धा तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसतील तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत का नाही हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. आता हा FTO number जो आहे तो कॉपी करायचा आहे. या कॉपी करण्यासाठी त्या नंबरवरती प्रेस करा. तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन पाहायला मिळतील. यावरती आपल्याला कॉपी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हा आपला FTO number जो आहे तो कॉपी झालेला आहे. आता हे पेज आपल्याला थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे.
त्यानंतर परत आपल्याला उजव्या साईडला ज्या 3 रेषा दिसत आहेत यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. यामधील आपल्याला 3 नंबरचा ऑप्शन दिलेला आहे FTO tracking. तर FTO tracking या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. FTO tracking या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी आपण पाहू शकता FTO number या ठिकाणी दिलेला आहे. या बॉक्समध्ये आपल्याला टच करायचा आहे आणि आपण जो FTO number या ठिकाणी घेतलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. आता सिक्युरिटीसाठी ही माहिती जी आहे ती मी ब्लर केलेली आहे. आता FTO number आपण या ठिकाणी पेस्ट केलेला आहे. आता हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर FTO number आणि कॅप्चा टाकून घेतल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला हे पेज जे आहे ते असं वरती स्क्रोल करायचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता FTO जे आहे ते जनरेट झालेलं आहे. या ठिकाणी ग्रीन टिक दाखवत आहे म्हणजे FTO send म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर, म्हणजेच काय FTO म्हणजे काय, फंड ट्रान्सफर ऑर्डर जी आहे ती आपली 20 फेब्रुवारी 2025 ला सेंड करण्यात आलेली आहे. त्यानंतर FTO received म्हणजे FTO received देखील झालेला आहे. किती तारखेला, 21 फेब्रुवारी 2025 ला. तर तुमचं स्टेटस त्या ठिकाणी काय दाखवते पहा, तुम्हाला तारीख त्या ठिकाणी काय दाखवते, तुमची डेट तुम्ही त्या ठिकाणी FTO ची पाहू शकता. त्यानंतर FTO send to bank म्हणजे किती तारखेला बँकेमध्ये FTO send करण्यात आलेला आहे, किती तारखेला तुमच्या बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. तर 22 फेब्रुवारी 2025 ला या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आस्क रिसिव्ड फ्रॉम बँक म्हणजे बँकेमध्ये पैसे कधी रिसिव्ह झालेले आहेत ती डेट देखील या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर डेबिट स्टेटस सक्सेसफुल म्हणजे किती तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे बँकेत जेव्हा पैसे FTO झालेले आहेत, जेव्हा शासनाकडून पैसे बँकेमध्ये पाठवले जातात, बँकेमध्ये रिसिव्ह झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा केले जातात त्याची डेट तुम्हाला डेबिट स्टेटस सक्सेस या ठिकाणी पाहायला मिळते. आता या लाभार्थ्यांना 2 मार्च 2025 ला पैसे जमा झालेले आहेत. आता या लाभार्थ्यांना पैसे जे आहेत ते 20 फेब्रुवारीलाच पाठवण्यात आलेले आहेत, पण ते बँकेमध्ये आधी जमा झालेले आहेत, त्यानंतर बँकेमध्ये रिसीव्ह झालेले आहेत आणि त्यानंतर आपल्या खात्यामध्ये ट्रान्सफर झालेले आहेत. ते किती तारखेला झालेले आहेत हे पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे किती तारखेला जमा झालेले आहेत. तर तुमच्या लक्षात आलेलं असेल, तुमचा जर FTO number generate झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये नेमके पैसे किती तारखेला जमा होणार आहेत. आता तुमच्या बँकेमध्ये पैसे ट्रान्सफर केल्यानंतर साधारण 7 ते 10 दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात DBT अंतर्गत.
त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला नेमकं लक्षात येणार आहे की तुमच्या खात्यामध्ये किती तारखेला पैसे जमा होणार आहेत. आता दुसऱ्या एका लाभार्थ्यांचं मी आपल्याला या ठिकाणी स्टेटस दाखवतो. पहा, आता यांचा FTO number generate झालेला आहे, पण यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत. अशा लाभार्थ्यांचं स्टेटस नेमकं कसं दाखवलं जातं हे देखील तुम्हाला समजणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये नेमके पैसे कधी जमा होतील हे देखील तुम्हाला या ठिकाणी मी लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. आता या लाभार्थ्यांचं स्टेटस आपण या ठिकाणी पाहू शकता. दुसऱ्या लाभार्थ्यांचं स्टेटस मी आपल्याला दाखवत आहे. त्यांचा FTO number जो काही आहे तो मी कॉपी करून कॅप्चर टाकून या ठिकाणी सबमिट केलेला आहे. आता यांचा FTO number जो आहे तो जनरेट झालेला आहे. यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते ट्रान्सफर देखील झालेले आहेत 20 फेब्रुवारी 2025 रोजी. त्यानंतर त्यांच्या बँकेमध्ये हे पैसे देखील सेंड करण्यात आलेले आहेत 20 फेब्रुवारी 2025 रोजी. पण या ठिकाणी आपण पाहू शकता अजूनपर्यंत त्यांच्या बँकेमध्ये हे पैसे रिसिव्ह करण्यात आलेले नाहीत, जमा करण्यात आलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये DBT status जे आहे ते अजून not proceed दाखवत आहे. आता या लाभार्थ्यांना अजूनपर्यंत पैसे जे आहेत ते मिळालेले नाहीत. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला 15,000 रुपयाचा हप्ता जो आहे तो अजूनपर्यंत जमा झालेला नाही. आता या लाभार्थ्यांचं 20 फेब्रुवारी 2025 रोजीच त्यांच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत, पण बँकेकडून अजून रिसिव्ह झालेले नाही आहेत. त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे अजूनपर्यंत जमा करण्यात आलेले नाहीत. तर असं जर तुमचं स्टेटस दाखवत असेल, म्हणजे तुम्हाला जर ask not received from bank या ठिकाणी ग्रीन टिक दाखवत नसेल, त्याचबरोबर डेबिट स्टेटस या ठिकाणी देखील ग्रीन टिक not received असं जर दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये देखील लवकरच पैसे जमा होणार आहेत. म्हणजे साधारण बँकेमध्ये पैसे रिसिव्ड झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी 7 ते 10 दिवस लागतात. त्यामुळे बँकेमध्ये पैसे रिसिव्ह झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जमा होतील. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या लक्षात आलेलं असेल की FTO number म्हणजे काय, तर फंड ट्रान्सफर ऑर्डर नंबर जर तुमचा जनरेट झालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये लवकरच पैसे जे आहेत ते ट्रान्सफर केले जातात. तुमच्या खात्यामध्ये पैसे जे काय आहेत ते लवकरच जमा केले जातात. आता ज्यांचा FTO number generate झालेला नाही त्यांच्या खात्यामध्ये मात्र पैसे जे आहेत ते जमा होणार नाहीत. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, ज्यांचं घरकुल यादीमध्ये नाव आलेलं आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला 15,000 रुपयाचा हप्ता नेमका किती तारखेला जमा होणार आहे, किती तारखेला जमा झालेला आहे, त्यांचा FTO number generate झालेला आहे का, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.